मंडळी, मराठा आरक्षणाचा मुद्दा नवा नाही, पण या सगळ्या धडपडीच्या गर्दीत एक कागद मात्र सतत चर्चेत आहे, hyderabad gazette. जरांगे पाटील वारंवार ह्याच गॅजेटची अंमलबजावणी करा म्हणतायत, कारण ह्या गॅजेटमध्ये असलेला पुरावा मराठा समाजाला कायमचा आधार देऊ शकतो. शिवाय मराठा कुणबी नोंदी तपासण्यासाठी नेमण्यात आलेल्या निवृत्ती न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने काल आझाद मैदानात जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली. शिंदे समिती आणि मनोज जरांगे यांच्यात झालेल्या चर्चेमध्ये एकच मुद्दा प्रामुख्याने समोर आलाय. मराठवाड्यातील मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजे. त्यासाठी समितीने हैदराबाद गॅजेटलाच पुरावा म्हणून मान्यता दिली पाहिजे. त्यानुसार मराठवाड्यातील मराठ्यांना उद्यापासूनच कुणबी जात प्रमाणपत्र देण्यास सुरुवात करा, अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली. पण मंडळी, ज्या हैदराबाद गॅजेटचा पुरावा घ्या असं जरांगे पाटील इतक्या खात्रीशीरपणे म्हणतायत ते नक्की आहे तरी काय? ज्या गॅजेटच्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण मिळू शकेल असं म्हटलं जातंय त्यात नक्की काय लिहिलंय, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल अनिल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, hyderabad gazette हा साधा कागद नसून ती निजाम काळातील गावोगावची जनगणना, शेती, पिकं, नद्या, डोंगर, उद्योग, जाती जमाती यांची नोंदवही आहे. हैदराबादच्या निजामाचं राज्य आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील मराठवाडा या भागांवर होतं. एकूण साधारण सतरा जिल्हे निजामाच्या ताब्यात होते. त्यात मराठवाड्याचा भागही येतो. सन एकोणावीसशे अठराला निजाम सरकारनं एक अध्यादेश काढला होता, म्हणजेच गॅजेट काढलं होतं. त्या काळात हैदराबाद संस्थानात मराठा समाज संख्येने जास्त जरी असला तरी सत्ता आणि नोकरीत त्यांचा हिस्सा फारच कमी होता. ही नोंद सरकारनं मान्य केली आणि म्हणूनच निजाम राजवटीनं हिंदू मराठा या नावाने मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण द्यायचा निर्णय घेतला. हा आदेश म्हणजे मराठा समाजाला मिळालेलं पहिलं अधिकृत आरक्षण होतं. आज मराठा आरक्षणाच्या लढ्यात एकोणावीसशे अठराचा आदेश महत्त्वाचा पुरावा मानला जातो. hyderabad gazette म्हणजे साधा कागद नाही, तर निजामकालीन राज्यकारभारात गावागावाची सविस्तर नोंद ठेवलेलं अधिकृत दस्तऐवज आहे. यात त्या काळची लोकसंख्या, शेतजमीन किती, सिंचन क्षेत्र किती, कोणतं पीक घेतली जातात, किती जनावरं होती, गावातल्या नद्या किती, डोंगर, किल्ले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाती जमातींची स्पष्ट यादी दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक गावाचा संपूर्ण बायोडेटाच या गॅजेटमध्ये मिळतो. सुरुवातीला हे इंग्रजी भाषेत होतं, पण आता त्याचं मराठी भाषांतर उपलब्ध होऊ लागल्यामुळे ते सर्वसामान्यांना समजण्यास सोपं झालंय. निजामशाहीच्या काळात मराठवाडा हा हैदराबाद राज्याचा भाग होता. त्या काळात छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली अशा प्रत्येक जिल्ह्याचा स्वतंत्र गॅजेट तयार करण्यात आला होता. त्या गॅजेटमध्ये त्या जिल्ह्याची लोकसंख्या, शेती, उद्योगधंदे, पाणी व्यवस्थापन, गावोगावी असलेल्या जाती जमातींची माहिती तपशीलवार लिहिलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा अठराशे चौऱ्याऐंशी सालचा गॅजेट हा त्या काळचा संपूर्ण आरसाच आहे. या नोंदीमुळे मराठवाड्याचा इतिहास, समाजरचना आणि आर्थिक परिस्थिती समजायला आजही मोठा आधार मिळतो. अठराशे चौऱ्याऐंशीच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या गॅजेटचा अभ्यास करताना इतिहासकार डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी एक महत्त्वाचा मुद्दा समोर आणलाय. त्यांनी म्हटलंय की त्यावेळी मराठा हा शब्द कुठेच नोंदीत नव्हता, सगळीकडे फक्त कुणबी असं लिहिलेलं होतं.
अंबड तालुक्यात पंचावन्न हजार तीस कुणबी तर छत्रपती संभाजीनगर तालुक्यात बावीस हजार आठशे पंचावन्न कुणबी अशी नोंद दिसते. म्हणजे त्या काळी मराठवाड्यात जे लोक स्वतःला आज मराठा म्हणतात त्यांची नोंद शासकीय कागदपत्रात कुणबी म्हणूनच झालेली होती. हा पुरावा आजच्या मराठा आरक्षणाच्या चर्चेत अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण इतिहासातल्या या नोंदींमुळे मराठा कुणबी हा संबंध सिद्ध होतो. म्हणजे थोडक्यात काय, तर सरकारनं गॅजेट लागू करून मराठे हेच कुणबी आहे हे एकदाचं मान्य केलं तर मराठ्यांना वेगळं नवं आरक्षण द्यायची गरज उरणार नाही, कारण कुणबी आधीपासूनच ओबीसी मध्ये आहेत आणि थेट त्या आरक्षणाचा फायदा मराठ्यांना मिळेल. पण खरी अडचण सरकारच्या राजकीय इच्छाशक्तीत आहे. त्याऐवजी सरकार डिवाइड अँड रूलच्या खेळात लोकांना विभागत गेलं. मराठ्यांना आरक्षणाच्या नावाखाली नेत्यांनी फसवलं आणि वेळ मारून नेली. पण आता जर सरकारनं गॅजेट लागू करून मराठे हेच कुणबी आहे हे एकदाचं मान्य केलं तर मराठ्यांना वेगळं नवं आरक्षण द्यायची गरजच उरणार नाही, कारण कुणबी आधीपासूनच ओबीसी मध्ये आहेत आणि थेट त्या आरक्षणाचा फायदा मराठ्यांना मिळेल. hyderabad gazette संदर्भात इतिहास संशोधक आणि लेखक विश्वास पाटील यांची सुद्धा एक थिअरी आहे. त्यांच्या मते हैदराबाद गॅजेटमुळे ही निजाम काळातील ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या जनगणनेत आहे. अठराशे पन्नास पासून रिचर्ड मीड यांनी केलेली जनगणना अठराशे बासष्ट मध्ये पूर्ण झाली आणि अठराशे एक्क्याऐंशी मध्ये त्याचे आकडे प्रसिद्ध झाले. या आकड्यांवरून तयार झालेल्या दस्तऐवजाला hyderabad gazette म्हटलं जातं. यात लोकसंख्येचा सविस्तर तपशील आहे, जसं की विवाहित, अविवाहित, विधुर अशा वर्गीकरणासह जाती निहाय नोंदीही आहेत. त्यानुसार हैदराबाद संस्थानाची लोकसंख्या सुमारे अठ्ठ्याण्णव लाख पंचेचाळीस हजार होती, ज्यात सोळा लाख कुणबी आणि चार लाख मराठा अशी नोंद होती. शिवाय शेती करणाऱ्यांसाठी कुणबी मराठा असा उल्लेखही केला होता. म्हणजेच इतिहासातील कुणबी आणि मराठा हे वेगळे नसून एका शेताशी एकाच ओळखीशी जोडलेले असल्याचं सिद्ध झालं होतं. म्हणूनच खरी अडचण ही पुराव्याची नाही तर राजकीय इच्छाशक्तीची आहे. जरांगे पाटील सातत्याने हाच मुद्दा मांडतायत, पण नेत्यांच्या स्वार्थी डावपेचांमुळे तोडगा निघत नाही. म्हणजे मंडळी, hyderabad gazette म्हणजे मराठा समाजाचं ऐतिहासिक कुणबी ओळखपत्र आहे. हे लागू झालं तर मराठ्यांना वेगळं आरक्षण मागायची गरजच नाही. पण सरकार या मुद्द्यावर ठाम पावलं उचलणार आहे का, की अजूनही राजकारणाच्या खेळात समाज फिरत राहणार? खरंच सरकार गॅजेट लागू करेल का, की हा मुद्दा फक्त निवडणुकांपुरता ठेवून पुन्हा एकदा मराठा समाजाला थांबवून ठेवलं जाईल? यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.